शुभ सकाळ. आजचा दिवस आहे आमच्यासाठी खूप खास, कारण म्हणजे आमच्या कावेरी दिदीचं केळवण. त्यासाठी आमचे चिल्ले पिल्ले सगळे जमा झालेले होते कॉलनीतले. दीदीचं welcome करण्यासाठी इथे छोटीशी रांगोळी काढलेली होती आम्ही. सगळी अशी लगबग चालू होती सगळ्यांची. आमची कॉलनी एवढी उत्साही आहे ना की सगळे एकत्र येऊन मस्त छानसं सेलिब्रेशन करत असतात. त्यासाठी हे आम्ही छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं तिच्यासाठी. खूप छानसं सुंदर डेकोरेशन केलं होतं. गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या सगळ्यांच्या. ही आहे आमची कावेरी दीदी. तिचं औक्षण करणं चालू आहे इथे. आमच्या पाच मेंबर्सने तिचं औक्षण केलं. तिने छानसे पाया पडून आशीर्वाद घेतले. छानसं खेळीमेळीचं वातावरण होतं. सगळे चिल्लर पार्टी, सगळ्या लेडीज अगदी उत्साहाने सगळं करत होत्या. ह्या आमच्या काकू आहेत, सगळ्यात इंटरेस्टेड व्यक्ती आहे ह्या. सगळ्या गोष्टीत पुढाकार असतो आमच्या काकूंचा. ह्या आहेत नवरीच्या आई, काकू, आजी. ही आहे आमची नवरीबाई. तिच्या मागे सगळ्या चिल्लर कलोऱ्या आहेत त्या कॉलनीतल्या आमच्या, छोट्या छोट्या. त्यांनाही खूप छान वाटत होतं. आजचा दिवस कुठे गेला कळालाही नाही. इथे आहे कावेरी दिदीचं केळवण. त्यासाठी आम्ही असं डेकोरेशन केलेलं होतं. छोट्या छोट्या मुलींनीच हे केळवण वगैरे नाव लिहिलेलं होतं केळीच्या पानावरती. हे सगळ्या आम्ही मैत्रिणी बसलेलो आहोत इथे. इथे सगळं जेवणाचं बनवून ठेवलेलं होतं. सगळ्यांनी आपल्या आपल्या घरून जेवण बनवून आणलेलं होतं. छानसा राईस, चपाती, बटाट्याची भाजी, छोलेची भाजी, सॅलड, पापड, स्वीट, सगळे मस्त खेळीमेळीने जेवण करत होते. या आजी आहेत आमच्या. इथे नवरीच्या आईला, काकूंना, आजींना हळदी कुंकू देणं चालू होतं. छोटंसं सेलिब्रेशन जरी झालं तरी सगळे असे म्हणजे अगदी उत्साही असतात आमच्याकडे. ह्या आहेत आमच्या एक दुसऱ्या काकू.
एखादी फॅमिली कशी असते तसंच आमचा हनुमान नगरचा ग्रुप आहे सगळा. असं नाही की ती मोठी आहे म्हणून ती करेल, ही छोटी आहे म्हणून ती करेल. सगळे एक झालं की एक पटकन करून मोकळे होऊन जातात कामाच्या बाबतीत म्हणा. हा आहे आमचा ग्रुप.